नमस्कार, मी सुप्रिया. नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे, तर आत्ता बघा सकाळचे वाजलेले आहेत साडेसात, पावणे आठचं हे टायमिंग आहे. तर बाहेरचं जे माझं काम आहे ना, सडा रांगोळी किंवा देवपूजा, हे सगळं माझं आटोपलेलं आहे आणि आता मी इथे किचनमध्ये येऊन स्वयंपाकाला लागलेली आहे. तर ताईंनो, हा जो व्हिडिओ आहे ना तर तो शुक्रवारचा आहे. म्हणजे ही जी क्लिप आहे ना ती शुक्रवारची आहे. तर शुक्रवार आणि रविवार, रविवार शनिवारचा हे तीन तिन्ही दिवसाच्या थोड्या थोड्या ज्या क्लिप आहे ना शूट केलेल्या, तर त्या एडिट करायच्या राहिल्या होत्या. तर सगळे सगळ्याच्या क्लिप आहेत ना त्या मिळून तुम्हाला एक व्हिडिओ आज मी म्हणजे येणार आहे आजचा व्हिडिओ. तर बघा आज शुक्रवार आहे आणि गुरुवारचं जे काम होतं ताईंचं, आमच्या नणंदबाईंचं, त्या करून आलेल्या आहेत. आणि आज एक दिवस म्हणजे आजचा शुक्रवार होता ना, तर त्यांना ना माहेरच्या देवाला जायचं होतं, म्हणजे अंबाबाईला जायचं होतं. तर मग आमचं कुलदैवत आहे तुळजाभवानी, तर इथं असल्यामध्ये तुळजाभवानीचं मंदिर आहे. आणि आज ना साडेतीन नंतर अमावस्या चालू होणार आहे. तर दिवसही चांगला आहे, वारही चांगला आहे, तर त्यांना जायचं होतं. तर म्हटलं तुम्ही जाऊन या, ताई आणि आजीबाबा. तर नाश्ता करून जाणार आहेत कुलदैवतेला. आणि पटापट इथं माझं स्वयंपाक आटपायचं चाललेलं आहे. तर बघा ना आज काय भाजी करावी कळतच नव्हतं. आणि आज नेमकं ना बघा दादांना अंड्याची पोळी खायची इच्छा झालेली आहे, म्हणजे ऑमलेट खायची इच्छा झालेली आहे. आणि आयुषही म्हणाला मला आज नाश्त्याला ऑमलेटच दे. तर मग नॉ नॉनव्हेज तर खाऊन काही देवाला जाता येत नाही, तर सगळ्यांनी चहा चपाती खाल्लेली आहे आणि आयुषनं आणि त्याच्या पप्पांनी ऑमलेट खाल्लेलं आहे. आणि मग त्यानंतर म्हटलं तुम्ही एक वाजेपर्यंत यालच दे देवाची ओटी वगैरे भरून, आणि मग आल्यानंतर तुम्ही खाल्लं तरीही चालणार आहे. तर मी अंडा करी करते, कारण मग परत आहे ना न आत्ता मी ऑमलेट केल्यानंतर काय परत भाजी करावी मला तर कळतच नव्हतं. म्हणून म्हटलं जाऊ द्यात अंडा करीच करूयात, म्हणजे सगळ्यांचंच आपलं भागून जाणार आहे. तर बघा इथे चपात्या लाटून घेतलेल्या आहे पटापट पटापट. मुलांचे डबे भरून मुलांना मी आता पाठवणार आहे. तर बघा उन्हाळा चालू झाला की आपल्याला ना केस धुवायचे असतात आणि केस अगदी आठवड्यातून दोनदा धुतले पाहिजे. आणि सततही केस धुवून धुवून आपले वेगवेगळ्या प्रकारचे शॅम्पू यूज करून आपले केस ड्राय होतात. तर त्यासाठी मी आजचा आज तुम्हाला एक बेस्ट सोल्युशन सांगणार आहे. आणि म्हणजे डी आय वाय आहे, घरीच केलेलं आहे. तर मी जे काही वापरते तेच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर बघा सगळे जे काही मी साहित्य वापरलेलं आहे ना ते घरीच अगदी सोप्या पद्धतीनं तुम्हाला मिळून जाणार आहे, कुठेही जास्त काही मेहनत करायची गरज नाही आहे. तर बघा आत्ता बघा माझे सगळे कामं जे आहेत ना ते आटपून झालेले आहेत आणि दादांना जेवायला वाढलेलं आहे. पाठीमागं तुम्ही पाहत असाल अंडा करी केलेली आहे, उकळत आहे अंडा करी. चपात्या लाटून घेतल्या आणि भातसुद्धा शिजायला घातलेला आहे. थोडेफार जे नाश्त्याचे स्वयंपाकाचे भांडे आहेत, कोणी चहा चपाती खाल्लेले आहे, कोणी चहा पिलेला आहे, तर ही सगळी जी भांडी आहेत ना तर ती चटचट घासली ना म्हणजे बरं होतं. नाही तर मग दिवसभर असा ढीग साठून राहिला ना की मग ते नको वाटतं संध्याकाळपर्यंत घासत बसायला. आणि कट्टा नेहमी स्वच्छ असला ना दिवसभर की पटकन एखादी रेसिपी आपल्याला करता येते किंवा एखादा पदार्थ करून खावा असं वाटला ना तर करून खाता येतो. तर बघा आता कशी मस्त अशी अंडा करी केली तर तुम्हाला मी दाखवते इथे मस्त झालेली आहे. खूप शॉर्टकट अशी पद्धत मी वापरलेली आहे. सकाळचे साडे दहा वाजलेले आहेत, तुम्ही पाहत असाल तर झालेला आहे माझा स्वयंपाक. आणि बघा ही मस्त अशी पातळ छान फक्त बटाटा घालून मी हे केलेली आहे, अंडा करी केलेली आहे. दिसते खूप मस्त दिसते, अगदी पातळ छान झालेली आहे. भात केलेला आहे आणि चपाती झालेल्या आहेत. तर बघा असो चहा थोडासा राहिलेला आहे, तर मीच फक्त चहा घ्यायची राहिलेली काय राहिलेली आहे. काय होतं ना पटकन उठले ना मी की कामालाच लागते, चहा घ्यायचा राहूनच जातो. मग साडेदहाला सगळ्यांच्या जेवणाची वेळ असते आणि साडेदहा वाजता मी चहा घेते. तर मी काळाच चहा घेते. काळ्या चहाने जरा पित्त वगैरे होत नाही, त्यामुळं काळा चहाची सवय लागलेली आहे. तर असो बघा दादा जेवायला बसले होते. तर असो आता बघा मी इथे तुम्हाला काय दाखवते, तर तुम्हाला शेअर केलेलं आहे याआधीच मी की मी एक डी आय वाय तयार केलेला आहे घरीच. जे आपण उन्हाळ्यामध्ये आठवड्यातनं दोनदा तरी hair wash करतो, केस धुतो, मग केस धुवून धुवून ड्राय होऊ नये म्हणून हे सोल्युशन आपल्याला तयार करायचं आहे. तर बघा एक चमचाभर तांदूळ घेतलेला आहे आणि अर्धा तास आधी भिजत घातलेला आहे. त्या तांदळाचं पाणी जे निघालेलं आहे ना त्यामध्ये मी एक चमचा ॲलोवेरा जेल घातलेला आहे. ॲलोवेरा जेल आणि ह्या ज्या दोन ट्यूब आहेत म्हणजे कॅप्सूल आहेत, तर ई विटॅमिनच्या कॅप्सूल आहेत. आता तुम्हाला या सगळ्यांचे फायदे काही वेगळे सांगायला नको. ॲलोवेरा जेल आपल्या केसांसाठी किती चांगलं असतं, म्हणजे डॅन्ड्रफ जातो त्याने. आणि ई विटॅमिन पण तुम्हाला माहिती आहे केसांचे भरपूर म्हणजे आपले जे स्काल्पला जो काही प्रॉब्लेम आहे, खाज असेल किंवा काय, तर ते सगळं कमी होतं. आणि तांदळाचं तांदळामध्ये तर नियासिन तत्व असतं, त्यामुळं ते केसांसाठी चांगलं असतं. तांदळाच्या पाण्यामुळे आपले केस सिल्की व्हायला मदत होते. तर तुम्ही हे जर लिक्विड केस धुताना वापरलं ना तर खूप सिल्की होतील आणि कंडिशनर वापरायची गरजही नाही. तर मा मी इथं ना केश किंग शॅम्पू वापरते. तुम्ही तुम्ही जो वापरत असाल ना तो शॅम्पू तुम्ही इथं यूज केला तरी चालेल. आणि आपण शॅम्पू वापरताना नेहमी पाण्यामध्ये डायल्यूट करूनच वापरत असतो, त्यामुळं तुम्ही ना तांदळाच्या पाण्यामध्ये शॅम्पू मस्तपैकी डायल्यूट करायचा आहे आणि त्यामध्ये ना ॲलोवेरा जेल आणि ई विटॅमिन कॅप्सूल घालायला अजिबात विसरायचं नाही. तुम्ही सतत जर करत राहिला ना हे D I Y तर तुम्हाला नक्कीच रिझल्ट मिळेल. एकदा नक्की करून बघा आणि नक्की मला सांगा. मला तरी ह्या गोष्टीचा फायदा झालेला आहे, म्हणजे मी सतत करते ना त्यामुळं. तर बघा माझे केस थोडेसे सिल्की आणि शायनी झालेले आहेत. तर तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिलंच असेल, केसच धुतले होते मी नुकतेच आणि मोकळे सोडले होते. खूप सॉफ्ट सॉफ्ट असं फील येतं केसांना आणि सिल्की आणि शायनी होतात आणि कंडिशनर वापरायची गरज नाही. त्यामुळं तुम्ही हे लिक्विड नक्की वापरा. तुम्ही जो शॅम्पू वापरत असाल तो वापरा आणि एकदम म्हणजे स्वस्तात मस्त असा हा उपाय आहे. तर ताईंनो बघा, आता मी तुम्हाला म्हणाले होते सुरुवातीला की शनिवार आणि रविवारची व्हिडिओ क्लिप तुमच्याबरोबर शेअर करते, पण शनिवारची व्हिडिओ क्लिप मी शेअर केलेली माझ्या लक्षातच नव्हतं. तर बघा आज आहे सोमवार, ही सोमवारची व्हिडिओ क्लिप आहे आणि आज ना माझ्या माहेरच्या देवाला जायचं आहे. तर आजची थाळी मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर बघा आज ना पातळ घेवड्याची आमटी होती आणि भेंडीची भाजी केली होती आणि खरवस होता, म्हणजे समोरच म्हस वेली आहे तर म्हशीचा चीक होता ना तो उकडलेला आहे, खरवस तयार केलेला आहे आणि चपाती आणि भात असं मस्तपैकी पौष्टिक अशी थाळी आजचं जेवण आमचं दोघांचं होणार आहे. आणि मग थोड्याच वेळात आता आम्ही माझ्या माहेरच्या देवाला निघणार आहोत.
पहिला नव्हता रोड.
नव्हता रोड.
मागच्या वर्षी आपण आलो का नाही? मागच्या वर्षी आलो ना ग?
आलो होतो.
मग आज काय गर्दी नाही. हम्म, नवीन देऊळ झालं.
काय करा माहिती आहे का, पीस ठेवा. हां, पीस ठेवल्यानंतर त्याच्यावर गहू ठेवा आणि गहू ठेवल्यानंतर त्याच्यावर नारळ ठेवा, मग हळदी कुंकू वाहा आणि मग ओटी ठेवा.
नारळ असा ठेवायचा, असं
हां, असंच ठेवा. क बघू असं धरा. हां, इकडं इकडं. हां, असा ठेवा, असा. हां, असा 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 ठेवा.
असं ठेवतो,
हो, असंच ठेवा.
असं होय.
हो हो. तर वर लावा टिकली.
हळद आधी का?
हां, अष्टगंध आणलं आहे. कुंकू नाही
कुंकूच आहे हे.
ते त्या बोटाने नाही, त्या बोटाने नाही, ह्याच बोटाने लावा, हळदीच्याच बोटाने.
वरती का त्याच्या का खाली?
हा दिवस लावा.
अगं एका साईडला गेली.
बरं असू दे, तुम्ही लावलं
थांब थांब थांब, नीट लावतो,
नाही बास की आता.
नीट लावतो.
बस चला आपलं ते घ्या ना.
हे काय करू?
थांबा थांबा थांबा, पुडीत बांधून घ्या ना, ते पानात घ्या. हे बघ तिथं पुडी पडली, त्या पुडीत घ्या.
दोन्ही एकत्र मिक्स करू.
हां घ्या. नाही हो, आमचीच म्हणजे बायकांची सावली नाही ना चालत. धरण इथून दिसतंय बघा. आपलं जुनं देऊळ म्हटलं. तर बघा हे बोरीवचं ग्रामदैवत आहे काळभैरव. तर बघा धरणामध्ये पंच्याहत्तर साली आमची जी जमीन घरं सगळं जे आहे ना ते धोम धरणामध्ये गेलं आणि मग पुनर्वसनात आम्हाला जागा कुठे मिळाली असेल ते आमच्या पूर्वजांना माहिती. तर तर इथं देवस्थान आहे, म्हणजे आज जे धरणामध्ये मंदिर शाळा भरपूर असं म्हणजे सगळं गाव गेलेलं आहे. तर इथं उठून मंदिर आलेलं आहे. तर ते मंदिराची स्थापना इथं केली आणि आता मंदिरचं बांधकाम करायचं आहे म्हणून देव इथं आणून म्हणजे इथं स्थापना केलेली आहे थोड्या वेळापुरता. आणि मग एकवीस एप्रिलला पुन्हा परत देवांची मंदिरामध्ये म्हणजे नव्या मंदिरामध्ये स्थापना होणार आहे. आता बघा मी का नाही आतमध्ये गेले तर काळभैरवांना स्त्रीची सावली चालत नाही. म्हणजे ज्या दिवशी यात्रा असेल की नाही तर त्या दिवशी ए फक्त एकच दिवस म्हणजे लहान मुलींच्या हातून आदल्या दिवशी ना भैरवनाथाच्या म्हणजे मूर्तीवर तेल चढवलं जातं लहान मुलींच्या हातून आणि मग त्यानंतर बायकांना आतमध्ये प्रवेश असतो. वर्षातलं एकच दिवस देवाला म्हणजे देवाचं बायकांना दर्शन घेता येतं. तर बघा तुम्हाला मी हा आजूबाजूचा एरिया दाखवते आणि सगळं जे पुढं दिसतंय ना तुम्हाला पांढरं शुभ्र ते सगळं तो संपूर्ण धरणाचं पाणी आहे. ते तुम्हाला तर एवढं क्लिअर दिसत नसेल पण हे संपूर्ण बघा हा इथून तिकडं कडेपर्यंत संपूर्ण मोठ्याच्या मोठं असं धरण आहे. तर असं म्हणजे इथं आहे. म्हणून मग मला आता आज शिळी यात्रा आहे, मी कालच यायला पाहिजे होतं, मग मला दर्शन झालं असतं. आता दर यात्रेला मला माहिती नसतं कधी लहान मुलं आहेत, कधी असं गडबड होऊन जाते, तर त्याच्यामुळं मला आतमध्ये प्रवेश करता आला नाही. मग मी बाहेरनंच दर्शन घेतलं आणि मग दादांना म्हणजे पुरुषांना आतमध्ये जाण्याचं म्हणजे जाण्यासाठी हो म्हणून सांगितलेलं आहे. म्हणजे इथले सगळेच ग्रामस्थ पाळतात, तर हा नियम आपण पण पाळायलाच पाहिजे मला तरी असं वाटतं. तर बघा हे नवीन बांधकाम आहे आणि असं मंदिर करण्यात आलेलं आहे आणि मंदिरामध्ये फक्त पुरुषांना प्रवेश आहे. तर बघा ही परत जाण्याची वाट आहे आणि हे आजूबाजूचं वातावरण. आता निघालेलो आहोत परत पुन्हा परतीच्या मार्गावर.
तर ताईंनो बघा आत्ता पोहोचलेले आहे घरी आणि घरातलं सगळं आवरून गेले होते, भांडे वगैरे एकही म्हणजे ठेवलं नव्हतं. कट्टा संपूर्ण स्वच्छ करून गेले होते. तर तुम्ही पाहत असाल भांडे वगैरे सगळेच घासून गेले होते, जेवणं वगैरे आटपून गेले होते. फक्त आयुष स्कूलमधनं आला होता तर त्यानं टिफिन काढून ठेवला होता आणि एक दोन डिश ज्या होत्या ना त्या घासायच्या राहिल्या होत्या. तर आता बघा दूध वगैरे तापवून ठेवून गेले होते आणि थोडासा भात शिल्लक राहिलेला आहे, भात आणि घेवड्याची आमटी. तर बघा मला असं वाटलं की दादा कुठेतरी मध्ये थांबवतील आणि काहीतरी खा म्हणतील, पण असं झालंच नाही, कारण दादांना घरचं टेन्शन, देवाला झोपवून गेलो होतो, त्यामुळं झोपेतून उठला की मग तो रडायला सुरुवात करतो. तर असं बघा आजचा ब्लॉग मी इथंच संपवते. परत पुन्हा भेटूया आपण नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा आणि असे छोटे छोटे ब्लॉग माझे बघत चला. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर बघा आता इथं थोडीशी खुन्नस काढते मी. मला वाटलं की काहीतरी भजी बिजी तरी खा म्हणतील किंवा चहा तरी पी म्हणतील, पण नाही तसं झालं. त्यांनी फास्टमध्ये मला घेऊन गेले आणि फास्टमध्ये घरी घेऊन आले. त्याच्यामुळं जरा ह्या कलिंगडावर राग काढायचं माझं चालू आहे, पण असं तो तेवढा पुरताच असतो बरं का. आणि तर आमच्या दोघांचं मजा मस्ती अशी चालूच असते, जास्त काही राग धरत नाही म्हणत, कारण आ नंतर पण ते मला कुठे कुठे फिरायला नेतच असतात. असो ताईंनो, आता पुढचे व्हिडिओ जे येणार आहेत ना ते उन्हाळी कामाविषयी असणार आहे, कारण आता उन्हाळा चालू झालेला आहे. तर स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. बाय.